नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले कित्येक दिवस झालं कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठ हे चांगलं चर्चेत आले. शिवाजी विद्यापीठाचं नाम विस्तार होऊन छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ व्हावं अशी मागणी काही लोकांकडून केली जाते, तर या मागणीला काही लोकांकडून विरोध देखील केला जातोय. आता शिवाजी विद्यापीठाचं नाव विस्तार होणार की नाही हे येत्या काही दिवसात समजेलच, पण शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे, शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावे की नाही हे आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. मी सध्या आले आहे कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठ येथे. येथे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आता गेले किती दिवस झालं कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावं असं मागणी केली जाते, मग तुम्हाला वाटतं ही मागणी योग्य आहे की अयोग्य आहे?
योग्य आहे. हो, यात असं ऑब्जेक्शन घेण्यासारखी काही गोष्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव छत्रपती ह्या संबोधूनच घ्यायला पाहिजे, तर यात कशी ऑब्जेक्शन घेणं अशी काय मला गोष्ट वाटत नाही, म्हणून योग्य आहे ते, असं काही त्यात प्रॉब्लेम नाही.
पण काही लोकांकडून बोललं जाते ना, शिवाजी विद्यापीठाचं नाव जर बदललं तर त्याचा शॉर्ट फॉर्म पण होऊ शकतो, जसं आता प्रमिला राजे रुग्णालयाचं CPR झाले तसं पण होऊ शकतं. आणि आता या विद्यापीठाच्या लोकांच्या भावना पण जोडल्या गेल्यात, याबद्दल काय वाटते तुम्हाला?
शॉर्ट फॉर्म यूज करणं या तर प्रॉब्लेमॅटिक काय आहे त्यात, मला ते समजत नाही, काय प्रॉब्लेमॅटिक आहे ते माहीत नाही. ओके, असं काय ऑब्जेक्शन घेण्यासारखं नाही आहे तर नाही नाही हां,
बदलावंच वाटतंय.
लोकांचं असं म्हणणं आहे की शिवाजी युनिव्हर्सिटी आपलं एकार्थी नाव होतं ना, कसं पण म्हणजे बाहेर वगैरे कुठं पण आपण गेलो की महाराजांचा एक मोठा मान आहे प्रत्येकाच्यात, महाराष्ट्राबद्दल सगळ्यांचा एक मोठा मान आहे. बाहेर गेलो की असं शिवाजी विद्यापीठ म्हणलं की जरा ऑकवर्डच ते वाटतं ना बोलायला गेलं की, कसं कुठल्या पर्सनचं नाव घेतलं की महाराजांचं नाव आहे असं ते ॲडजस्ट करता नाही. छत्रपती नाव जोडले की आपली एक प्रकार होतं ना, भावना पोचते की छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी अशा प्रकारे. तसं आमचं पण म्हणणं आहे की तसं व्हावं, त्यांचं नाव बदलावं युनिव्हर्सिटीत आपल्या.
तुम्ही काय विचार करता याबद्दल?
माझं असं म्हणणं आहे की जिथं जिथं शिवाजी चौक आता आपल्या इथं आहे तिथं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौक हेच म्हणलं पाहिजे सगळ्यांनी. या आतून मनातून सगळ्यांच्या लोकांच्या भावना पोचल्या पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज चौकच म्हणलं पाहिजे, किंवा आता युनिव्हर्सिटीचं नाव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटीज किंवा विद्यापीठच झालं पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
महाराष्ट्राचं दैवत मानलं जाते छत्रपती शिवाजी महाराजांना, त्यामुळं माझं तर मत असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी विद्यापीठ असं नाव ठेवलं पाहिजे. मग त्यात काय राजकारण आणण्याची काही गरज नाही आहे असं मला थोडक्यात वाटतंय.
पण काही लोक म्हणतात याचा शॉर्ट फॉर्म होऊ शकतो.
नाही, कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या मानसिकतेवर राहते. कारण की कसं आहे, प्रत्येक जण शॉर्ट फॉर्म घेईल असंच नाही. जर का विद्यार्थ्यांनी असं म्हणून राहिले की शॉर्ट फॉर्म न घेता प्रत्येकानं जर का छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव जर का घ्यायला चालू केलं तर काय शॉर्ट फॉर्म व्हायचं, त्याचा काय पॉईंट नाही ना, म्हणजे की कोणी शॉर्ट फॉर्म <coughs> घेणार नाही आहे असं मला वाटतंय.
गेले कित्येक दिवस झालं कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी केली जाते. ही मागणी काय वाटते, योग्य की अयोग्य?
मागणी योग्य आहे, कारण शिवाजी महाराजांचा उल्लेख हा एकरी होणे हे म्हणजे विद्यार्थ्यांसाठी किंवा इतर माणसांसाठी योग्य नाही किंवा त्यांच्या प्रतिमेस काळीमा फासणारी गोष्ट आहे. त्यामुळे महाराजांचं म्हणजे महाराजांचे नाव पुढे घेऊन हे विद्यापीठाचं नाव आहे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करणे ही मागणी योग्यच आहे असं विद्यार्थी म्हणून मला वाटतंय.
पण काही लोक म्हणतात की ह्याचा शॉर्ट फॉर्म होऊ शकतो आणि जे आता शिवाजी विद्यापीठ नाव जोडले गेले त्यामध्ये लोकांच्या भावना सुद्धा जोडल्या गेल्यात, याकडे कसं बघताय?
हा, लोकांच्या भावना जोडल्या गेलेत, पण हा उल्लेख जो होतोय जे शिवाजी विद्यापीठ हे योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ केलं तर खूप म्हणजे चांगलं होईल असं मला माझं मत आहे वैयक्तिक.
गेले कित्येक दिवस झालं कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावं यासाठी कॉन्ट्रोवर्शियल चालू आहे, काय बघते, कशी बघतेस याकडे?
मला असं वाटतं की नाव बदललं किंवा नाही बदललं एवढा काही जास्त फरक नाही पडत आहे. माझ्या मते हे पॉलिटिकल जास्त चालू आहे. विद्यार्थ्यांच्या मनात रिस्पेक्ट तेवढीच आहे. जरी नाव जरी ठेवलं म्हणजे छत्रपती असं वर पुढं लिहिलं तरी पण काही जास्त फरक नाही पडणार, मला असं वाटतं.
बोललं जाते की एकेरी उल्लेख होतोय महाराजांचा यामध्ये.
आपण आपल्या महाराजांना शंभू वगैरे असं सगळं काही त्यावेळेस आपण डिसरिस्पेक्ट कधीच करत नाही त्यांना. मनातून तर आपण त्यांना छत्रपतीच मानतो. छत्रपती एक पदवी आहे की ज्याच्यावरून ते शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला महानता कळते. मग माझ्या मते ना, मला नाही वाटत की हे काही कंपल्शन असावं असं. जर आपण मनातून रिस्पेक्ट करत असेल तर त्याची काही गरज नाही की पुढं नाव लावलंच पाहिजे छत्रपती.
आता जी आपण परिस्थिती बघतोय की नामांतराच्या गोष्टी की बाबा प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक काहीतरी ठिकाणाला नाव असते बाबा कुठल्या तर महापुरुषाचं, कुठल्या तर मोठ्या व्यक्तीचं, आणि त्याच्यामध्येच राजकारण केलं जातं, पॉलिटिक्स केलं जातं. तर या गोष्टी बाबा कुठं तर थांबल्याच पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. जसं की बाबा एखाद्या शैक्षणिक संस्थेला आपण एखाद्या महापुरुषाचं नाव देतो, त्याच्यावरूनच पॉलिटिक्स होतं. मग ह्या जे महापुरुष आहेत त्यांना पॉलिटिक्समध्ये पॉलिटिक्स केलं जातं त्या महापुरुषांच्यामुळं, तर ह्या गोष्टी कुठं तर थांबल्या पाहिजे असं वाटतं मला.
मी नाव बदलावं असं वाटत नाही का?
नाही, याची काही गरज नाही. त्यापेक्षा आपण एज्युकेशन सिस्टम आहे ती बदलली तर चालते, एज्युकेशनमध्ये क्वालिटी आणली तरी चालते. नावावरून काय करायचं सांगा. तर नाव ही छत्रपती शिवाजी महाराजचं विद्यापीठ असलं आणि शिवाजी विद्यापीठ असलं तर एज्युकेशनमध्ये काय फरक पडणार आहे का? नाही ना. तुम्ही एज्युकेशन क्वालिटी करा, विद्यार्थ्यांच्या फीज कमी करा, परीक्षा पद्धती बदला, त्यावेळी तुम्हाला त्याचं कुठं तर इम्प्लिमेंट होताना दिसतील.
काही लोक म्हणतात की शिवाजी विद्यापीठ म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय, त्यामुळे बदलावं, हे बरोबर वाटतंय का तुम्हाला?
एकेरी उल्लेख असं काय नाही, तरी पण एज्युकेशन बदललं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे. नावावरून काय, आता औरंगाबाद विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ हे नाव केलं तर तिथलं बाबा काय एज्युकेशन क्वालिटी, एज्युकेशनमध्ये काय फरक पडला काय? नाही ना. नामांतर असं हे पॉलिटिक्स हे थांबलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आणि शिवाजी विद्यापीठ असं एवढं काय डिफरन्स नाही, तरी पण एज्युकेशनमध्ये बदल झाला पाहिजे, विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन दिलं पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे.
गेले किती दिवस झालं कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावं असं मागणी केली जाते, मग तुम्हाला काय वाटतं, ही मागणी योग्य आहे की अयोग्य आहे?
हो, योग्य आहे की.
योग्य आहे का?
कसं आहे, शिवाजी विद्यापीठ म्हणल्यास शिवाजी हे फक्त एकेरी असं वाटतंय आणि यामध्ये आदर सन्मान तसं काही दिसून येत नाही. परंतु ज्यावेळी आपण छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतो, आपल्या अंगामधून एक आनंद, आदर असा एक भाव निर्माण होतो आणि तो भाव निर्माण झाला पाहिजे. आणि ज्या विद्यापीठात आपण शिकतो याचं जर असं आदरपूर्वक नाव नसेल आणि त्यासाठी जर काही तडफड चालू असेल, धडपड चालू असेल तर ते योग्यच आहे आणि ते करायलाच हवे.
मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण जेव्हा शिवाजी विद्यापीठाचं नाव बदललं तेव्हा पहिला त्यांनी शिवाजी महाराज विद्यापीठच ठरवलं होतं, पण शिवाजी विद्यापीठामध्ये भावना आहे असं बोललं जाते जे विरोध करायला त्यांच्याकडून, मग याबद्दल कसं, याकडे कसं बघताय तुम्ही? जे आता नाव आहे त्याच्यामध्ये लोकांच्या भावना जोडल्या गेल्या आहेत आणि जर छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं तर त्याच्यात शॉर्ट फॉर्म होऊ शकतो असं सुद्धा बोललं जाते.
शॉर्ट फॉर्म करायला काय कशाचंही एक शॉर्ट फॉर्म करता येतं, परंतु नाव जर चांगलं असेल तर करायला काय हरकत नाही. आता शिवाजी विद्यापीठ हे इतकं काही तेवढं बरंसं वाटत नाही, याचं नुसतं भावना आहे जुडलेला याकरता असंच ठेवणं योग्य नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज बनवलेलं बरं होईल. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ कोल्हापूर हे कितीतरी चांगलं वाटेल. आणि कीर्ती महान तसं मूर्ती लहान असं नाही, नाव पण तेवढं जबरदस्त असायला हवं.
नाव नको बदलायला पाहिजे, कारण की जर आता हे खालचं सायबरच आहे, त्याचं छत्रपती लावले त्याला, तरी पण त्याचं शॉर्ट फॉर्म झालाय सायबर. हां, तसं इथं पण आता जर ते छत्रपती शिवाजी महाराज असं केलं तर इथं पण ते शॉर्ट फॉर्म होणार. आणि आता पहिल्यापासून हे नाव चालत आले तर हेच नाव असू दे असं मला वाटतं.
तुला काय वाटतं ते शिवाजी महाराज शिवाजी विद्यापीठ म्हणल्यावर शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय काय आपल्या ह्याच्यात?
असं काय नाही, पहिली पण आत्ताच्या पिढीला असं वाटतंय ते, खरं पहिल्यापासून आता किती आमचे पप्पा वगैरे शिवाजीच म्हणत होते की ती कधी असे छत्रपती वगैरे म्हणत होते. आणि काय काय वेळा आता काय म्हणजे महाराजांनी ज्यांना नावं दिली त्यांच्या ह्यांना, म्हणजे आता आपण ह्याला पण बघू शकताय हे आपलं CPR, तिथं पण छत्रपती पहिलं जोडले, खरं ते शॉर्ट फॉर्मच झालाय ना CPR, मग ते छत्रपती कोण उल्लेख करते तेव्हा नाही. मग मला असं वाटतं की ते शॉर्ट फॉर्म झालंय त्यामुळं नको उल्लेख हे व्हायला.
तुला वाटतंय काय शिवाजी महाराज विद्यापीठाचं नाव विस्तारावाला कुठे ना कुठे राजकीय वरण व्हायला लागले याला?
हा, यायला लागले सोडा, म्हणजे शैक्षणिक गोष्टी आहेत, राजकारण आणायला नसायला पाहिजे.
मलाही असं वाटतं की हे जे आपण छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी असं करायचं ठरवतोय ते नाही व्हायला पाहिजे, कारण तसं केल्यानं म्हणजे एकदम शॉर्टमध्ये नाव घेणार आणि शिवाजी महाराजांचं नाव हे शिवाजी युनिव्हर्सिटी असं म्हणणं कमी होत जाणार.
नावात छत्रपती असण्यापेक्षा आपण आदर करतो हे खूप मोठं आहे.
नमस्कार सर, गेले कित्येक दिवस झालं कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावं म्हणून वाद वाद चालू आहे. मग याकडे कसं बघताय, नाव बदलायला पाहिजे की नको?
शिवाजी विद्यापीठाचं जे नाव शिवाजी विद्यापीठ आहे हे योग्यच आहे. त्याचं कारण असं, शिवाजी विद्यापीठाची स्थापना 1962ला झालेली आहे आणि हे नाव ठेवण्या वेळेला त्यावेळेला अशी चर्चा झाली होती, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या काळातले यशवंतराव चव्हाण साहेब यांनी निर्णय घेतला होता की शिवाजी विद्यापीठ हेच नाव संयुक्तिक आहे. त्याचं कारण असं, तर छत्रपती शिवाजी महाराज असं विद्यापीठाचं जर नाव दिलं तर त्याचा शॉर्ट फॉर्म केला जाईल आणि मूळ जो उद्देश आहे शिवाजी त्यांचं नाव हे लोक विसरतील. फॉर एक्झाम्पल SNDT university किंवा अशा अनेक युनिव्हर्सिटी आहेत की त्यांचं नाव शॉर्टमध्ये झालेलं आहे. असं होऊ नये आणि एका चांगल्या विचाराने शिवाजी विद्यापीठ हे नाव असावं त्याही काळात यशवंतराव चव्हाणांना वाटत होतं. आज तेच योग्य आहे, कारण याच्यामध्ये शॉर्ट फॉर्म केला जाईल आणि शिवाजी महाराजांचं नाव हे विसरलं जाईल. त्यामुळे योग्य रीतीनं त्यावेळचा जो निर्णय आहे यशवंतराव चव्हाणांचा तो योग्य आहे आणि तोच पुढे कंटिन्यू व्हावा. आणि विद्यापीठच्या परवाच्या एका मीटिंगमध्ये विद्यापीठच्या तो निर्णय त्यांनी अगदी पास केलेला आहे की हे शिवाजी नाव, शिवाजी विद्यापीठ हेच नाव असावं, अशा प्रकारचा त्यांचा निर्णय हा योग्य आहे. आणि महाराष्ट्रातल्या बहुतांशी विचारवंत जे आहेत ते याच विचाराचे आहेत. काही संघटना हे ज्यांना शिवाजी महाराजांनी वाचलेलं नाही, त्यांचं कर्तृत्व माहीत नाही, असे लोक काहीतरी इथं एक आंदोलन करावं, काहीतरी हातात काहीतरी पाहिजे आणि शिवाजी महाराज वाचले नाही अशी काहीतरी कोणत्या तरी संघटना, धर्माचा प्रभाव असणाऱ्या संघटना त्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं त्यांची मागणी आहे, ही चुकीची असेल, पण हेच नाव अगदी योग्य आहे असं मला वाटतंय.
तुम्हाला खरं वाटतंय का शिवाजी विद्यापीठाचं नाव घेताना शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होता असं वाटतंय तुम्हाला?
असं कधीच वाटत नाही, कारण ज्या रिस्पेक्टनी छत्रपती शिवाजी महाराज आपण म्हणतोय त्याच रिस्पेक्टनी शिवाजी विद्यापीठ असा उच्चार या ठिकाणी होतो. आजपर्यंत असं कोणीच 1962 नंतर असं कोणीच म्हटलं नाही. हे अलीकडेच असं आधीमध्ये काहीतरी आंदोलन निघते, पण ते थंड होते, थांबलं जाते, एक स्पिरिट त्यांच्यामध्ये मध्येच निर्माण होते, नंतर ते निवळलं जाते. ही आंदोलन असंच होईल आणि त्यात रिस्पेक्ट आहे. शिवाजी विद्यापीठ म्हणण्यापाठीमागं लोकांचा रिस्पेक्ट आहे आणि तोच रिस्पेक्ट अखंडपणे राहील असं मला वाटते.
तेलंगणाच्या आमदारांनी ह्याच्यामध्ये आपली काय मध्यस्थी केल्या, मग तुम्हाला वाटते ह्याचं नाव बदल का नाही विद्यापीठाचं आपल्या?
तेलंगणाचा जो कोण नेता असेल त्याने आपल्या इथं कोल्हापुरात येऊन आंदोलन करणं हे संयुक्तिक वाटत नाही. तेलंगणाच्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराज कसे माहीत असतील? कुणीतरी कुठल्या तरी राजकीय पक्षाने त्यांना सांगितलं असेल की ते याने आंदोलन करा, ते कोणातरी वंशज असतील, हा नंतरचा भाग आहे. तर ते त्यांनी येऊन इथं करू नये. महाराष्ट्रात अगदी सक्षम लोक आहेत की कोणतं नाव असावं, काय करावं, सक्षम लोक आहेत, विचारवंत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि विचाराने हे नाव योग्य आहे की शिवाजी विद्यापीठ.
शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला कुठे ना कुठे राजकीय वळण लागते असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे कसं बघताय याकडे तुम्ही?
निश्चित राजकीय वळण लागते, पण महाराष्ट्रातले लोक फक्त सुचवतात राजकीय वळण येण्यासाठी, पण ते प्रत्यक्ष भाग घेत नाहीत. त्यांच्या सप्लिमेंटरी ज्या संघटना आहेत राजकीय लोकांच्या, ह्या सप्लिमेंटरी संघटना त्यांना सुचवलं जाते, पण त्यांचा सहभाग नाही. बघा तुम्ही आजच्या वर्तमानपत्रातल्या बातम्या काढल्या किंवा चर्चा बघितल्या, कुठलाही मंत्री किंवा खासदाराने छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असावं असं प्रत्यक्ष म्हटलेलं नाही. कुणाचा तरी सपोर्ट निश्चित असेल, त्याच्याशिवाय हा तरुण वर्ग किंवा त्याच्या संघटना आहेत त्या उभा राहत नाहीत. निश्चित कुणाचा तरी सपोर्ट असेल त्यांना.
आपल्या कोल्हापुरातील आमदारांनी सुद्धा संसदेत हा प्रश्न मांडलाय, या काय सांगाल याबद्दल?
आता त्या प्रश्नावर मी काही बोलत नाही, कारण ते ज्याचा त्याचा वैयक्तिकचा हा प्रश्न आहे. मी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत कुरणे, गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालय, इतिहास विभाग प्रमुख.
तर आपण पाहिलं शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटतंय, शिवाजी विद्यापीठाचं नाव विस्तार व्हावे की नको? आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.